आजच्या डिजिटल युगात सोशल मीडिया केवळ मनोरंजनासाठी नाही, तर सामाजिक संदेश पोहोचवण्यासाठी देखील एक प्रभावशाली प्लॅटफॉर्म ठरलाय आणि त्यासाठी हजारो social media influencer content creation करत असतात. लाखो लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या या माध्यमावरती एक छोटा व्हिडिओ कधीकधी सहिष्णुतेचा संदेश देऊन जातो, तर कधी मोठा वाद सुद्धा निर्माण करतो. असाच एक प्रसंग घडलाय पुण्यातील प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामेच्या बाबतीत. त्याने गणेशोत्सव 2025च्या निमित्तानं हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणारा एक व्हिडिओ शेअर केला होता, पण त्यानंतर त्याला प्रचंड टीका, धमक्या आणि ट्रोलिंगचा सामना सध्या करावा लागतो. त्यामुळे नंतर त्याला व्हिडिओ तो डिलीट सुद्धा करावा लागलाय. पुण्याचा social media star Atharva Sudame नेमका आहे कोण आणि नेमका त्याने काय व्हिडिओ केला होता ज्यावरती एवढा वाद निर्माण झालाय? त्या व्हिडिओला नेमका मिळालेला प्रतिसाद कसा आहे? अथर्वला प्रचंड ट्रोलिंगचा सामना का करावा लागतो? त्याने तो व्हिडिओ डिलीट करण्यामागचं सुद्धा कारण नेमकं काय आहे, जाणून घेऊयात त्याची cut to cut story. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय story.com. पुण्याच्या रस्त्यांवरती जिथे ढोल ताशांचा नाद आणि मोदकाचा सुगंध गणेशोत्सवाची चाहूल देतोय, तिथे एका छोट्या रीलनं सध्या वादळ निर्माण केले. ही रील बनवली होती तो atharva sudame कोण आहे ते पहिल्यांदा बघूयात. तर atharva sudame हा पुण्यातील एक प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि कॉन्टेंट क्रिएटर आहे. मराठी संस्कृती, हिंदू सण आणि सामाजिक विषयांवरती आधारित त्याचे व्हिडिओज प्रेक्षकांमध्ये खूप जास्त पसंत केले जातात. तर या सामाजिक विषयांवरती त्याचे व्हिडिओ प्रेक्षकांमध्ये खूप लोकप्रिय सुद्धा आहेत. गणेशोत्सवासारख्या पारंपरिक सणावरती त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड नेहमी व्हायरल होत असतात. अथर्व मनोरंजनाबरोबरच सामाजिक विषयांवरती सकारात्मक संदेश देण्यासाठी सुद्धा ओळखला जातो. त्यामुळे तो मनोरंजनच करत नाही, तर मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरांचं जतन करणारे संदेश देतो असं त्यामुळे म्हटलं जातं. त्याच्या या हलक्या फुलक्या आणि अर्थपूर्ण असणाऱ्या व्हिडिओजमुळे त्याने लाखो चाहत्यांचं मन जिंकलंय. पण यावेळी त्याने गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती एक असा व्हिडिओ बनवलाय ज्याने त्याला वादाच्या भोवऱ्यात अडकवलंय आणि ज्यामुळे त्याला मोठा ट्रोलिंगचा सामना सुद्धा करावा लागतोय. काय होता तो व्हिडिओ ज्यामुळे एवढा वाद उफाळलाय आणि ट्रोलिंग धमक्यांचा सामना तो करतोय, ते पहिल्यांदा बघूयात. तर गणेशोत्सव 2025च्या निमित्तानं अथर्वनं एक रील तयार केली होती आणि ती त्याने सोशल मीडियावरती शेअर केली, ज्याचा उद्देश हा हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणं हा होता. या रीलमध्ये अथर्व एका गणपती भक्ताच्या भूमिकेमध्ये दिसतोय. तो गणपतीची मूर्ती खरेदी करण्यासाठी एका मूर्तिकाराकडे जातो. मूर्तिकाराच्या दुकानातील अनेक मूर्तींपैकी अथर्व एक मूर्ती निवडतो. तेवढ्यात मूर्तिकाराचा मुलगा तिथे येतो, जो दुकानदाराला म्हणतो, अब्बू, अम्मीने तुम्हाला जेवण पाठवलं. मूर्तिकार हा मुस्लिम असतो, त्यामुळे मूर्तिकाराला असं वाटतं कदाचित अथर्व आता त्याच्याकडून ही मूर्ती घेणार नाही. तो अथर्वला म्हणतो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुढच्या दुकानात जाऊन मूर्ती घेऊ शकता. पण अथर्व ठामपणे सांगतो की मला तुमच्याकडूनच मूर्ती घ्यायची आहे.
रीलच्या शेवटी अथर्व एक संदेश सुद्धा देतोय जो खूप अर्थपूर्ण आहे. माझे वडील सांगतात, आपण साखर व्हावं जी खीर आणि शिरखुर्मा ही दोन्ही गोड करते, तसंच आपण वीट व्हावं, मंदिरातही जी वापरली जाते आणि मस्जिदही. तर त्याच्या या संदेशाने समाजातील काही गटांना चांगलंच नाराज केले आणि ऐक्याचा संदेश असलेल्या या रीलवरून काही कट्टर हिंदुत्ववादी आणि सोशल मीडिया युजर्सनी त्याच्यावरती कडाडून टीका केली आहे. त्याच्यावरती आरोप असे केले जात आहेत की अथर्व धर्मामध्ये गोंधळ घालत आहे आणि हिंदू धर्माची इज्जत उडवत आहे. रील अपलोड झाल्यानंतर लगेचच ट्रोलिंग सुरू झालं. सोशल मीडियावरती अनेकांनी त्याला शिव्या दिल्यात तर काही जणांनी धमक्या पण दिल्यात. तर या सगळ्या गोष्टी इतक्या वाढल्या की अथर्वला हा व्हिडिओ अक्षरशः डिलीट सुद्धा करावा लागलाय. या वादात ब्राह्मण महासंघानेही उडी घेतली. महासंघाचे पदाधिकारी आनंद दवे यांनी अथर्ववरती कडक शब्दामध्ये टीका केली. त्यांनी म्हटलंय की अथर्व सुदामेने फक्त मनोरंजन करावं आणि त्याचा व्यवसाय तात्पुरता मर्यादित ठेवावा. हिंदू मुस्लिम ऐक्याची अक्कल शिकवण्याचा त्याने प्रयत्न करू नये. दुधात टाकलेली साखर आणि साखरेचं काम करते की विषाचं हे हिंदूंनी गेले 700-800 वर्ष भोगलेलं आहे. त्यामुळे अशा विषयांवरती बोलण्यापेक्षा त्यांनी लोकांना हसवण्याचा प्रयत्न करावा आणि त्याकडेच लक्ष द्यावे. तर दवेंच्या या टीकेनंतर या वादाला आणखी चर्चेत आणले. त्यांनी अथर्वला इशारा सुद्धा दिलाय की त्याने संवेदनशील विषयांपासून दूर राहावं आणि हिंदूंना काय करावं, कसं करावं, कोणाकडून काय घ्यायचं हे कळतं, तर त्यामुळे तू ते शिकवायची गरज नाहीये. तर पुण्यातील नेते वसंत मोरे यांनी देखील अथर्ववरती टीका केली. त्यांनी अथर्ववरती पुणेकरांची इज्जत उडवण्याचा आरोप केला आणि त्याचा व्हिडिओ हिंदू भावनांचा अपमान करणारा असल्याचं सुद्धा म्हटलंय. त्यांच्या या टीकेनं वादाला आणखी हवा मिळाली. तर नेटकऱ्यांकडूनही अथर्वच्या या व्हिडिओवरती कमेंटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राग व्यक्त केला जातोय. तर पुणेकरांकडून पण त्याला चांगलं शिंगावर घेतलं गेलंय. तर या मोठ्या वादानंतर आणि प्रचंड ट्रोलिंगनंतर, धमक्यांनंतर अथर्वने एक व्हिडिओ जारी करून जाहीर माफी देखील मागितली. त्याने स्पष्ट केलं की त्याचा कोणालाही दुखावण्याचा हेतू नव्हता. तो म्हणाला की मी आतापर्यंत अनेक व्हिडिओ केलेले आहेत जे हिंदू सण, मराठी संस्कृती आणि भाषेवरती आधारित आहेत. माझ्या एवढे या विषयांवरती व्हिडिओ कोणीच केलेले नसतील. माझा कोणालाही दुखवण्याचा उद्देश नव्हता, पण जर माझ्या या कॉन्टेंटमधून कोणाला दुखावलं गेलं असेल तर मी मनापासून माफी मागतो. तुम्ही माझ्यावरती जे प्रेम केलं आहे ते कायम ठेवा, असं त्याने म्हटलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर या माफीनंतर काहींनी त्याच्यावरती टीका सुद्धा सुरूच ठेवली आहे, तर काहींनी त्याच्या प्रामाणिकपणाचं कौतुक देखील केलंय. अथर्वने आपला व्हिडिओ डिलीट केला, पण त्याच्या चाहत्यांनी तो पुन्हा शेअर करून त्याला पाठिंबा सुद्धा दर्शवलाय. तो एक सुंदर संदेश आहे आणि संदेश देतोय असं काहींनी म्हटलंय. तर त्यांनी जी माफी मागितली ती माफी मागण्याचं सुद्धा काही गरज नसल्याचं काहींनी म्हटलंय. तर नामांकित वकील असीम सरोदे यांनी अथर्व सुदामेच्या समर्थनार्थ एक पोस्ट सुद्धा शेअर केली. पोस्टमध्ये अमित सरोदे असे म्हणालेत की atharva sudame याने घाबरून व्हिडिओ डिलीट केलेला आहे, जे योग्य केलेलं नाही असं मला वाटतंय. अथर्वबाबत अनेक लोक विविध मतं मांडतात. त्याच्या व्हिडिओतील विनोदाच्या दर्जाबाबत बोललं जात आहे, परंतु त्याने जे रील सातत्याने तयार केलेले आहेत, स्पर्धेच्या युगात स्वतःचा एक मार्ग त्याने तयार केलेला आहे, त्याचं कौतुक करायला पाहिजे. त्याचे काही विनोद अनेकांना उथळ, पानसट किंवा निरर्थक वाटत असतील, पण ते अश्लील कधीच नव्हते.
तर राज ठाकरेंनीही काही दिवसांपूर्वी तुझ्या कामाचं कौतुक केलेलं होतं, त्यामुळे तू घाबरू नको आणि तो रील पुन्हा अपलोड कर असं अमित सरोदे यांनी म्हटलेलं आहे. पण ही घटना, हे प्रकरण दाखवते की सोशल मीडियावरती सामाजिक संदेश देणं हे काही सोपं काम नाहीये. तिथे एका छोट्याशा शब्दाने किंवा एखाद्या छोट्याशा दृश्याने सुद्धा कोणाला तरी त्रास होऊ शकतो. त्यामुळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनी काळजी घेतली पाहिजे का, तर कोणाच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरचा सुद्धा प्रश्न इथे निर्माण होतोय का असं सुद्धा म्हटलं जातंय. तर याबद्दलचं तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.